आपल्या कुंजवनात एक बैल आलाय आणि आपल्या सगळ्या गाई गुरांना पळून लावलंय.
कुठं आहे तो?
ए बबल्या!
जा सुदामा कामगिरीत मदत करा.
ठीक आहे देवा.
हॅलो, या ठिकाणी आमच्या कलाकारांसाठी काही आशीर्वाद आलेले आहेत. सतत आम्हाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देणारे आमच्या नांदगाव गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय विजयजी कांबळे, अनिल कांबळे, गिरीशजी लाड आणि सागर कदम यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. आई वाघजाई कलामंच नांदगाव, आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अशी करून तयारी आम्ही गवळाच्या नारी, दही दूध लोणी माट भरुनी जाऊ मथुरे बाजारी. हो दही दूध लोणी माट भरुनी जाऊ मथुरे बाजारी. अशी करून तयारी आम्ही गवळ्याच्या नारी, अशी करून तयारी आम्ही गवळ्याच्या नारी. दही दूध लोणी माट भरून जाऊ मथुरे बाजारी, दही दूध लोणी माट भरून जाऊ मथुरे बाजारी. सात कुंभार आवरा चला जाऊ ग भराभरा. ताट कुंभार आवरा चला जाऊ ग भराभरा. उठा ग कोंबडा रवला चला घाई ग लवकर चला. सूर्य आला माथ्यावर चला जाऊया व्यापारी. सूर्य आला माथ्यावर चला जाऊया व्यापारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. आडवळणाची ही वाट ग, त्यात अवघड हा घाट ग. आडवळणाची ही वाट ग, त्यात अवघड हा घाट ग. सावरून द्या पोरींनो डोईवर हे माठ ग. करा ग झटपट तयारी जाऊ कंसाच्या दरबारी. करा ग झटपट तयारी जाऊ कंसाच्या दरबारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. अशी करून तयारी आम्ही गवळाच्या दारी. अशी करून तयारी आम्ही गवळाच्या दारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. दही दूध लोणी माठ भरून जाऊ मथुरे बाजारी. दही दूध.
काय ग, मगाशी राधाबाई पाण्यावर नव्हत्या. काय हो राधाबाई, मगाशी पाण्याला नाही आलात? अगं, माझी घरी खूप कामं होती ना. नक्की कामे होती की कानाला भेटायला गेलेल्या आहेत? माझं सोडा.